जय महाकाली, ओम नमो आदेश. लवकरच नवरात्री उत्सव सुरू होणार आहे. नवरात्री उत्सवामध्ये प्रत्येकाच्याच घरामध्ये घटस्थापनाही केली जाते. घटस्थापनेबरोबर अखंड दिवे, निरनिराळे प्रकारचे पाठ, पूजा, व्रतवैकल्य, उपवास, उपासना हे सर्व केले जातात. तर आपल्याला हे सर्व तर करायचेच आहे, पण आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या कुळदेवी, कुळाची देवी ह्या हिच्याविषयी बोलणार आहोत. तर कित्येक तरी जणं असतात अशी की ते आपल्या कुलदेवीला वर्षानुवर्ष जात नसतात. कुलदेवी ही त्यांच्यापासून लांबच्या ठिकाणावर कुठे असते, मग ते लोकं त्यांच्या इकडे दर्शनासाठी जात नसतात. आपल्या कुळाचा कुळाचार, कुलदेवीचा कुळाचार असतो तो ते लोकं करत नसतात. तर आपल्या कुळाची जी देवी असते ती आपल्या कुळाला सबळ करत असते, आपलं कुळ वाढवत असते, आपल्या कुळाला रक्षण करत असते. आपल्या कुळाची पूर्ण आपली देवी जी असते आपल्या कुळाची ती रक्षण करत असते. तर अशा वेळी जर तुम्ही तुमच्या कुळदेवीला स्मरण नाही केले तर तुमचे पुढील आयुष्य हे सुखकर जाईल असे कशावरून आहे? तर तुमचे आयुष्य पुढे जाऊन सुखकर होऊ देत, तुमच्या कुटुंबामध्ये कसल्याही अडचणी नको येऊ द्या, तुमच्या कुटुंबामध्ये आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा आजारपणा असतील किंवा वंशवृद्धी असे काही दोष असतील तर ते सर्व काही आपली कुळदेवी आपल्यावर नाराज झाल्यावर त्याच्यामुळे हे सगळं घडत असतं. तर आपण कुळदेवीसाठी काही सेवा करायच्या असतात. खरं तर आपण आपल्या कुळाचे देवीला कधीही विसरायचं नसतं. आपली कुळाची देवी आपल्या सतत आपल्या मुखात तिचं नामस्मरण चालू राहायलाच पाहिजे. तुम्हाला हे जर शक्य नसेल तर तुम्ही एक सकाळ संध्याकाळ दिवा लावताना कुळदेवीचं तुमचं नाव घ्या, तिला आव्हान करा, तिला स्मरण करा, तिला धन्यवाद द्या, ती तुमच्यावर नेहमी प्रसन्नच राहील. आणि जरी तुम्हाला कुळदेवीची सेवा करायचीच आहे तर तुम्ही वर्षातून किंवा 6 महिन्यातून, अगदीच तुम्हाला 6 महिन्यातून पण नाही जमत आहे तर वर्षातून एकदा तरी कुळदेवीच्या ठिकाणी तुम्हाला जायलाच पाहिजे. तिथे गेला तर तुम्ही कुळदेवीसाठी खळा नारळाची ओटी भरा, तिची साडी चोळी, श्रीफळ, सौभाग्याचे अलंकार अशा प्रकाराने तिची ओटी भरा, आईला क्षमायाचना करा. आई नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. ती तुमच्या कुळाची देवी आहे. असं म्हणतात ना, जर आपल्याला काही एक विशिष्ट असा आजार झालेला आहे तर तुम्ही हा आजार झालाय आणि तुम्ही दुसऱ्याच डॉक्टरकडे गेलाय, ज्या आजारावरती जे डॉक्टर तज्ज्ञ असतात तुम्ही त्यांच्याकडे न जाता जर दुसऱ्या डॉक्टरकडे जाल तर तुमचा आजार बरा होईल का? तर त्याचप्रमाणे आपल्या कुळदेवांचं सुद्धा तसंच असतं. तुमच्या घरात स्वतःची तुमची कुळाची देवी आहे, कुळदैवत आहे तुमचं, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या कुळदेवाचं काहीही सेवा करत नसाल, तिची उपासना करत नसाल तर तुम्हाला सुखसमृद्धी तुमचे पुढचे आयुष्य सुखकारक होईल असे काहीही होणार नाही. तर ह्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या देवीची, तुमच्या कुळाची देवीची स्मरण करणे, नित्यनेमाने पूजा करणे, तिची सेवा करणे हे तुम्हाला केलेच पाहिजे. तर कोणाकोणाला आपली कुलदेवी माहीत नसते, तर आपली कुलदेवी माहीत नाही तर 3.5 शक्तिपीठांपैकी जी देवी तुम्हाला आवडते, जी मनापासून तुम्हाला त्या देवीविषयी श्रद्धा होते, तुम्हाला असं मनापासून वाटतं की मला ह्या देवीची सेवा करायची आहे, हिची पूजा करायची आहे, तर नक्कीच तुम्ही त्या देवीला पूजू शकता, तिची सेवा करू शकता. त्याचे फळही तुम्हाला छानच भेटेल. तर आता नवरात्रीमध्ये आपल्याला वर्षभरातून जर आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी काही सेवा करणे जमत नसेल, आपल्या वर्किंग डेजमुळे, वर्किंग आवर्समुळे, ऑफिसमुळे किंवा आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याकडे वेळ नाही पुरेसा, आपण असे म्हणजे बसून पूजापाठ वगैरे करू असे आपल्याला वेळ नाही, तर अशा वेळी तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये फक्त देवी आईची 9 दिवसांमध्ये एवढी तरी सेवा करा, एवढी तरी तुम्हाला ॲडजस्टमेंट केलीच पाहिजे. तर ही सेवा म्हणजे काय आहे, तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पहिल्या माळेपासूनच तुम्हाला फार अशी विशेष फार मोठी अशी सेवा करायची नाही आहे. तर नवरात्रीच्या 9 दिवसांच्या पहिल्या दिवशी पहिल्या माळी जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत असेल किंवा घटस्थापना नसेल होत तरी देखील काही हरकत नाही, तुम्ही ही सेवा अगदीच करू शकता. फक्त तुम्ही आपल्या देवाऱ्यामध्ये तुम्ही पहिल्या माळेला छान सर्व देवांची अभिषेक वगैरे घालून छान त्यांची पूजा वगैरे करून धूप आरती नैवेद्य झाकून तुम्ही पहिल्या माळेला आपल्या देवीला, आपल्या कुळदेवीला स्मरण करा. तिला फुलं अर्पण करून दीपज्योती लावून तुम्ही तिचे नामस्मरण करा, तिला धन्यवाद द्या. तिला म्हणा की माझ्या पाठीशी सदैव राहा, माझ्याकडून चूक झाली आहे, मला क्षमा याचना दे, आई तुमचं नक्कीच ऐकेल. मग आता तुम्हाला ह्याच्यानंतर काय करायचे आहे, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला सकाळी पहाटे लवकर उठायचे आहे. पहाटे लवकर उठून झाल्यावर तुम्ही छान आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला प्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे आणि नंतर तुमच्याकडे जर कमलगट्ट्याची माळ असेल तर त्या कमलगट्ट्याच्या माळीवरती तुमच्या कुळदेवीचे नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. ती पूर्ण अख्खी जी माळ असते, 108 बीट्सची माळ असते कमलगठ्ठ्याची, त्याच्यावर तुम्हाला तुमच्या देवीचे नामस्मरण करायचे आहे. तुम्ही देवीचे नामस्मरण नाही करत आहात तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा देखील तुम्ही मंत्र पठण करू शकता. हे तुम्हाला पूर्ण एक माळ 9 दिवस करायची आहे. तर हे तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला हे नामस्मरण तुमच्या जर ऑफिस वर्किंग डेमध्ये तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही ऑफिसवरून आल्यानंतर आंघोळ वगैरे छान केल्यानंतर तुम्ही हे करू शकता. फक्त एक ठराविक असा वेळ ठरवा की तुम्ही ह्या वेळेत तुम्ही ही सेवा आईला करायसाठी रेडी आहात. म्हणजे एकच वेळ अशी ठरवा की तुम्हाला ती सेवा करायची आहे. आणि नंतर ही तुम्ही कमलगट्ट्याची एक माळ पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला श्री दुर्गा स्तोत्र पठण करायचे आहे. श्री दुर्गा स्तोत्र पठण केल्याने तुम्ही 9 दिवसांमध्ये आई भवानीची जी 9 रूपं असतात तिची पूजा केल्यासारखे फळ तुम्हाला मिळते. 9 दिवसांमध्ये आईच्या ज्या 9 रूपं वेगवेगळी 9 आई रूपं घेत असते त्या देवी तुम्हाला आशीर्वाद देतात, त्या देवी तुम्हाला प्रसन्न होतात. तर तुम्ही हे नक्कीच करा. तुम्ही जर तुमच्याकडे जास्त वेळ नाही आहे पण तुम्ही 9 दिवसांमध्ये तरी तुमच्या कुळदेवीसाठी एवढा वेळ तर काढूच शकता. तुम्हाला काढायलाच पाहिजे. तुमचा कुळाचा उद्धार तुमची कुळाची देवीच करते. जर कुळाच्या देवीचा अभिशाप जर लागला तर कोणाकोणाचे कुळ पुढे जात नाही, त्यांची वंशवृद्धी होत नाही, म्हणजे त्यांना फुलस्टॉप होतो. तर असे होऊ नये म्हणून आपण अगोदरच जरा जबाबदारी त्याची खबरदारी आपल्याला अगोदरच घेतली पाहिजे. प्रिस्क्रिप्शन ते बोलतो ना आपण, पुढे आपल्याला काय करायचं आहे त्याचा अगोदरच आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. जर आपल्याला पुढे जाऊन काही दुखापत होऊ नये म्हणून अगोदर आपण जी काळजी घेतो त्याचप्रमाणे आपल्याला आपलं पुढचं आयुष्य सुखकारक होण्यासाठी आपल्या कुळदेवीचं हे स्मरण केलंच पाहिजे. आपल्या कुळदेवीला पूजा ही केलीच पाहिजे. कुळदेवीचं नामस्मरण सतत आपल्या मुखात राहिलंच पाहिजे. सर्व काही आपल्या कुळदेवीवर येऊन थांबते. आपली कुळदेवीच आपल्याला सर्व अडचणीतून संकटातून बाहेर काढते. ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते. ती आहे म्हणून आपण आहोत. म्हणून नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या कुळदेवीची उपासना करा, तिचे नामस्मरण करा. नवरात्रीच्या 9 दिवसातच नव्हे तर तुम्ही हा एक नियमच लावून ठेवा की आता नवरात्र झाल्यानंतर देखील तुम्ही सकाळ संध्याकाळ अगदी दिवा लावत असाल तर तुम्ही तुमच्या कुळदेवीचं नाव आणि स्मरण हे तुम्ही करतच राहा. आणि वर्षातून एकदा तरी तुमच्या कुळदेवीच्या ठिकाणी तुम्ही जा आणि तिची ओटी भरा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला बाहेर जाऊन तुमचं ठिकाण कुळदेवीचं जर लांब असेल तर तिकडे जाणे शक्य नसेल तर तुमच्या अवतीभोवतीच जर एखादं भवानी आईचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन तुम्ही ती देवीची, त्या भवानीची तिकडे तुम्ही ओटी भरू शकता. तर तुम्हाला या 9 दिवसांमध्ये कुळदेवीची उपासना करायची आहे, तिचे कुळाचार करायचे आहे, तिचे लाड पुरवा, तिचे आपल्या आईचे खूप छान अशी सेवा करा. तुम्हाला नक्कीच ह्याचे फळ छान भेटेल. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली.